आज आपण बनवणार आहोत सोलापुरी स्पेशल सुसला. ह्यासाठी आपण चुरमुरे भिजवून घेतलेले आहे, चिरहेचा कांदा, मिरच्या आणि येथे कढीपत्ता ठेवून घेतलेला आहे. हे की आम्ही टाकणार आहे त्या सुसलामध्ये. इथे जरा फुटाणे पण घेतलेले आहेत आपण, कारण की फुटाणे आपण सुसला खाताना तोंडामध्ये आले की एकदम खमंग असा स्वाद देतो. आता ह्याच्या सुसल्यामध्ये भिजवलेल्यामध्ये साखर घातलेला आहे. आता गॅस चालू केलेला आपण त्यामध्ये कढई ठेवणार आहे. हे बघा कढई ठेवलेलं आहे. आपण आता तेल टाकून फोडणी द्यावं लागणार आहे अगोदर. हे तेल टाकलेलं आहे. तेल जरासं गरम झालं की मी हे बघा मिरच्या टाकलेल्या आहे, कांदा आहे आणि हे सर्व प्रकारचे साहित्य आहे. आता आपण सुसला करण्यासाठी रेडी आहे. हे बघा मोहरी मी टाकतोय पहिल्यांदा. हे बघा कसं तडतड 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 करतोय मोहरी आपले. आता आपण यात टाकले फुटाणे, शेंगदाणे. त्याला मस्त लालसर होईपर्यंत मी जरा फिरवणार आहे, कारण की हे कुरकुरीत झाले तरच सुसल्यामध्ये दम निघतो सोलापुरीचा. मस्तपैकी आता यहाँ पे लालसर होत आहेत शेंगदाणे आणि फुटाणे. आता आपण यात टाकूया कांदे, उरलेले थोडेफार मिरची, जराशी परतून घेऊया. जरासा कांदा पण लालसर झाला पाहिजे. आता टाकूया आपण इथले मिरच्या सगळे. मिरच्या पण जरा कडक तेलामध्ये फ्राय झाले की ते तिखटपणा तेलात बघा कसा टाळ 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 तेल रस्तो. जरा हळद टाकली आहे आता आम्ही, हळद अजून जरा टाकली. आता परतोया सर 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 एकदम मस्तपणे आपण सुसला करतोय सोलापूर स्टाईलमध्ये. आता यानंतर एक इम्पॉर्टंट फायनल स्टेप्स आहे, जे की सोलापुरी सुसला बनवण्यासाठी इम्पॉर्टंट म्हणजे इम्पॉर्टंट आहे. ते म्हणजे जे मसाला आहे सुसल्याचा तो आणि या चुरमुरेला एकजीव करणे म्हणजे मिक्स करणे, हे एकदम इम्पॉर्टंट स्टेप्स आहे.
एकदा हा सुसला तुम्ही घरी बनवून बघा. वरनं आम्ही आता टाकले आहे शेंगाची कूट, हे स्पेशल ॲड ऑन आहे, हे टाकलंच पाहिजे तरच तुम्हाला सुसल्यामध्ये सोलापुरीचा तडकाचा तुम्हाला स्वाद येईल. हे बघा, सोलापुरी पोहे सुसला रेडी झालेला आहे. यासोबत आम्ही भजी केलेलं आहे आणि पापड.